नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार तीनशे तीस क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे आठशे दहा क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे तेरा हजार सहाशे छप्पन क्विंटल. किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे एकशे पन्नास क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे नऊ हजार दोनशे बहात्तर क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे तीन हजार नऊशे चौतीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे पंचवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.